चला, आज मस्तपैकी मी तुम्हाला टी गार्डन दाखवते. टी गार्डन डोंगरावर सर्वत्र तुम्हाला चहाची शेती दिसून येईल. पूर्ण डोंगराने हिरवागार शालू पांघरला आहे, जणू काही असेच भासते आहे. मुन्नारमध्ये वातावरण खूप छान व मस्त थंडगार असे आहे. हिल स्टेशनवर वातावरण हे नेहमी प्रसन्न, आल्हाददायक, थंड असेच असते. खूप भारी वाटते. निसर्गाच्या सानिध्यात हे 4 दिवस आठवणीत राहण्यासारखे असतात. कोणत्याही हिल स्टेशनवर जाऊन आलात की रिफ्रेश झाल्यासारखे वाटेल तुम्हाला. खरोखर नवा उत्साह येतो. किमान वर्षातून एकदा तरी हिल स्टेशनवर जायला काही हरकत नाही. हे आहे चहाचं मोठं टी गार्डन. येथे तुम्ही फोटोशूट वगैरे करू शकता. खूप सुंदर असं गार्डन आहे हे. अक्षरशः हे ठिकाण आपण पिक्चरमध्ये वगैरे बघतो. चला, आता मी तुम्हाला चहाची टी फॅक्टरीकडे घेऊन जाते. आता आपण टी फॅक्टरीकडे आलेलो आहोत. इथे एक छोटासा चहाचा मळासुद्धा आहे. संपूर्ण डोंगरावर हिरवागार चहा चहा पसरलेला दिसतो.
किती रुपये तिकीट आहे?
125.
125. चिल्ड्रनची 40 रुपये.
आता आपण टी म्युझियममध्ये जाऊया आणि चहा कशा पद्धतीने बनतो ते बघूया. टी म्युझियममध्ये तुम्हाला खूप साऱ्या वस्तू बघायला मिळणार आहेत. जुने टेलिफोन, टाईपरायटर, जुने फोटो, जुन्या पुरातन वस्तूंचं हे संग्रहालय आहे. चहा बनवण्याच्या वेगवेगळ्या मशिनीसुद्धा तुम्हाला येथे दिसून येतील. हे सगळं संग्रहित करून ठेवण्यात आलेले आहेत. पुरातन काळातल्या मशिनी कशा पद्धतीच्या होत्या हे सुद्धा इथे दाखवण्यात आलेले आहे. तसंच चहाबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या म्युझियममध्ये मिळेल. 15 प्रकारच्या चहा येथे बनण्यात येतात, त्या सर्व तुम्हाला येथे दाखवण्यात येतील. तसंच येथे तुम्हाला एक शोसुद्धा दाखवण्यात येईल की चहा कशा पद्धतीने बनला जातो, त्याचा शोसुद्धा येथे दाखवण्यात येतो. पुरातन रेडिओ, टेपरायटर, खूप पुरातन काळातल्या वस्तू इथे संग्रहित करून ठेवलेल्या आहेत. तुम्ही ह्या म्युझियमला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. खरोखर खूप पुरातन अशा वस्तू मी ह्या म्युझियममध्ये बघितल्या, तुम्हालाही नक्कीच आवडेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही चहा कशा पद्धतीने बनतो तो शो बघून चहा फॅक्टरीमध्ये या. येथे तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाते की चहा कशा पद्धतीने तयार करण्यात येतो. या मोठमोठ्या मशिनी आहेत चहा बनवण्याच्या. कशा पद्धतीने चहा करण्यात येतो हे सर्व इथं डेमो करून तुम्हाला दाखवण्यात येतो. बघू शकता चहा कशा पद्धतीने तयार होतोय ते तुम्ही.
After fermentation, maceration, we will come to this machine for drying. After drying, we pass through this cleaning machine.
यांनी आम्हाला खूप मस्त माहिती दिली. 15 प्रकारच्या चहा आपण ह्यांच्या शॉपमधून खरेदी करू शकतो. Black tea, white tea, green tea, खूप साऱ्या व्हरायटीच्या चहा तुम्हाला इथे अवेलेबल आहे. तुम्हाला पाहिजे त्या तुम्ही खरेदी करा. मी ग्रीन टी मात्र खरेदी केली आणि इथे तुम्ही चहा पिऊही शकता. मस्तपैकी शॉपिंग झालेली आहे.
संपूर्ण टी गार्डन फिरा, तिथे मस्त मस्त फोटो काढा. खरोखर फोटो काढण्यासाठी उत्कृष्ट ठिकाण आहे चहाचे मळे. हे मुन्नारमध्ये तुम्हाला भरपूर चहाचे मळे बघण्यास मिळतील. निळेगार धुके असलेले आकाश व हिरवे गालिचे असलेला चहाचे मळे खरोखर खूप सुंदर वाटतं. हँगिंग ब्रिजवर तर आम्ही लहान मुलांसारखं फिरत होतो. विविध पुरातन वस्तूचे प्रदर्शन बघितले. तसंच मुन्नारमध्ये चहा कशा पद्धतीने होतो हे सुद्धा आपण बघितलं. चहाच्या बागेतून फिरताना खरोखर मनमुराद फिरलेली आहे, खूप मस्त वाटलं. त्याच बागाच्या वरती तुम्हाला पर्वताच्या उंचच उंच रांगाही दिसून येतील. निसर्गरम्य सौंदर्य आणि नयनरम्य ठिकाणाला कधी भेट देताय?